अहमदनगर न्यूज एन गणेशोत्सव काळात लालपरीला ब्रेक लागणार असल्याने सामान्यांचे हाल होण्याची शक्यता आहे एस टी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाबाबत एक मोठी बातमी समोर आली आहे उद्यापासून एस टी कर्मचारी संघटनेने राज्यभर बेमुदत आंदोलने पुकारली आहे आर्थिक बाबी खाजगीकरण अशा विविध मागण्या विधानसभेची आचारसंहिता लागण्याआधी मान्य करा असा इशारा देत एस टी कर्मचारी संघटनेने उद्यापासून बेमुदत संप पुकारला आहे एस टी कामगारांच्या आर्थिक मुद्द्यांची सोडवणूक तातडीने व्हावी यासाठी आज दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्यभर उग्र निदर्शने झाली तर उद्यापासून बेमुदत संप पुकारण्यात आला आहे आज दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दीड वाजता मुंबई सेंट्रल येथे कृती समितीच्या वतीने निदर्शने व द्वार सभा आयोजित केली असून यावेळी सरकारला अंतिम इशारा देण्यात आला आहे अन्यथा तीन सप्टेंबर पासून राज्यभर बेमुदत संप पुकारला आहे काय आहे एस कर्मचाऱ्यांच्या मागण्या खाजगीकरण बंद करा सुधारित चाचक शिस्त व आवेदन कार्यपद्धती रद्द करा इंडोअर व आउटडोर मेडिकल कॅशलेस योजना लागू करा जुन्या झालेल्या बस चालनातून काढून टाका व स्वमालकीच्या नवीन बस खरेदी करा चालक वाहक कार्यशाळा व वा महिला कर्मचाऱ्यांना अद्याप व सर्व सुखसोयीचे विश्रांतीगृह द्या वेळापत्रकातील त्रुटी दूर करा सेवानिवृत्त झालेल्या व होणाऱ्या कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन पेन्शन मिळण्यासाठी येणाऱ्या अडचणी दूर करा तसेच महाराष्ट्रातील सर्व क्षेत्रीय कार्यालयात संयुक्त घोषणापत्रानुसार दुरुस्त करण्यात यावी विद्यमान व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना सर्व प्रकारच्या बसेसमध्ये फरक न भरता वर्षभराचा मोफत पास द्या या व इतर मागण्या विधानसभेची आचारसंहिता मंजूर कराव्यात असे एस कर्मचाऱ्यांनी म्हटले आहे दरम्यान उद्यापासून कर्मचाऱ्यांनी संप पुकारल्याने नागरिकांची मोठी गैरसोय होण्याची शक्यता आहे या मागण्यांबाबत सरकार काय निर्णय घेणार हे पाहणे आता महत्वाचे ठरणार आहे